नमस्कार, मी योगिता पाचारणे, PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मनसे, शिवसेना, एकत्रित राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि नंतर शरद पवार यांची राष्ट्रवादी असे 5 पक्ष फिरून झाल्यावर केंद्रीय मंत्री अमित शहांचे दार ठोठावणारे तुम्ही आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या शपथविधीला हजर राहून आम्हाला मिठ्या मारणारे पण तुम्हीच. तुम्ही आम्हाला निष्ठा शिकवू नका. ज्या जनतेने जीवाचे रान करून निवडून दिले त्यांच्याशी प्रतारणा केली, मग खरा गद्दार कोण हे स्वतःला विचारा, असा थेट सवाल करीत खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा थेट नामोल्लेख टाळून सणसणीत चपराक लगावली आहे. निमित्त होते महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील मंगळवारी दिनांक 16 एप्रिल रोजीच्या प्रचार दौऱ्याचे. पाहूयात तर मग या प्रचार दौऱ्यानिमित्त पाईट येथे आयोजित केलेल्या भरगच्च मतदारांच्या उपस्थितीला मार्गदर्शन करताना आमदार दिलीप मोहिते पाटील नेमके काय म्हणाले.
येऊन बोलणं आणि कामं करून बोलणं याच्यातलं अंतर त्यांना कळलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे, वक्तृत्वाला जर कर्तृत्वाची जोड असेल तर ते वक्तृत्व शोभतं. आज नुसतं पोकळ वक्तृत्व त्यांचं चालतंय, याच्या पलीकडे नाही. तुमची ओळख नाही, तुमची पाळख नाही, तुमच्याकडे येणं नाही, तुमच्याकडे जाणं नाही. आणि आता निष्ठेच्या ते गप्पा करतात, त्याने काय सांगावं निष्ठा? खासदार कोल्हेचा जन्म जो झाला राजकारणातला, तो पहिला जन्म झाला त्यांचा मनसेमधनं. राज ठाकरेच्या बरोबर तुम्ही होता. तुम्ही राज ठाकरेंना का सोडलं? तुम्ही शिवसेनेमध्ये का गेला? ही निष्ठा. तुम्ही शिवसेना सोडली, राष्ट्रवादीमध्ये आलात, का सोडली हो? ही निष्ठा. तुम्ही निष्ठेच्या गप्पा करताय, गद्दारीच्या गप्पा करताय. तुम्ही आज राष्ट्रवादी सोडून बीजेपीच्या दार बांधायला गेलात, निष्ठा. तुम्ही आमच्या बरोबर अजित पवारांच्या बाहेर त्या शपथविधीला होता, माझ्या शेजारी बसले होते. तुम्ही मिठ्या मारल्या, सांगितलं वा सतत आपल्याला काही कमी पडणार नाही. आणि 4-5 दिवसांनी म्हटले नाही, माझ्या मनाला पटतच नाही, निष्ठावंत आहे. आणि 4-5 ठिकाणी कोणाला उड्या मारल्यानंतर निष्ठावंत, निष्ठावंताची व्याख्या बदलावी लागेल. तुम्ही लोकांना गद्दार म्हणताय, आणि तुम्ही तुमचं काम सांगा ना. या पाईटमध्ये सांगा, पाईट करता मी हे केलं. दिलीप मोहिते सांगेल, शरद मोहिते सांगेल की पाईट गावाकरता मी हे काम केलं. सगळी कामं नाही बोला ना आमच्याकडे, कारण एवढा मोठा तालुका, सगळ्यांना देता देता आपल्या वाट्यात आम्ही काही टाकले की नाही.